आता शॉपिंगसाठी गावाबाहेर जाण्याची गरज नाही. इचलकरंजी शहरामध्ये आपल्या सेवेसाठी सज्ज आहे टेकिट सुपरमार्ट. टेकिटचा फायदा, जास्तीत जास्त फायदा. तांदूळ आणि तृणधान्य, कडधान्य, खाद्यतेल, दुग्ध उत्पादने, मसाले, कॉस्मेटिक्स, स्टेशनरी, क्रीडा साहित्य, कपडे, फर्निचर, इलेक्ट्रॉनिक, घरगुती उपकरणे, सायकल्स, फुटवेअर, खेळणी, भेटवस्तू. MRPवर किमान 10 ते 60 टक्क्यांपर्यंत सूट. यामध्ये घरगुती वापरात येणाऱ्या TV, fridge, electronic वस्तूवर भरघोस सूट. 10 टक्केपासून ते 60 टक्क्यांपर्यंत बचत. प्रत्येक वस्तूवर बचत. टेकिट मॉलमध्ये या आणि भरघोस खरेदी करा. एकावर एक फ्री वस्तू मिळवा. यामध्ये घरगुती उपकरणे, कडधान्य व इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजे टेकिट सुपरमार्ट. पत्ता: पंचवटी टॉकीज रोड, छत्रपती शाहू महाराज पुतळाजवळ. खरेदीचा आनंद लुटा, बाहेर कुठेही न जाता. आजच या टेकिट मॉलमध्ये.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
केंद्र सरकारने खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये 16 वर्षाखालील मुलांना प्रवेशबंदी देता येणार नाही. शिक्षण मंत्र्यांनी हा GR काढला. त्यामुळे खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये खळबळ माजली आहे. सध्या खाजगी क्लासेसमध्ये सुळसुळाट सुटला आहे. शिकवण्याच्या नावाखाली गोरखधंदा सुरू करण्यात येत आहे. त्यामुळे केंद्र सरकारने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. केंद्र सरकारने एक मोठा निर्णय घेतलाय. विद्यार्थ्यांच्या आत्महत्यांच्या वाढत्या घटना, आगीच्या घटना, कोचिंग संस्थांमधील सुविधांचा अभाव तसेच त्यांनी अवलंबलेल्या शिकवण्याच्या पद्धतीबाबत सरकारकडे अनेक तक्रारी आल्या होत्या. या तक्रारींची दखल घेऊन केंद्रीय शिक्षण मंत्रालयानं खाजगी कोचिंग क्लासेससाठी नवीन गाईडलाईन्सनुसार जाहीर केल्या आहेत. यापुढे खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये 16 वर्षापेक्षा कमी वयाच्या विद्यार्थ्यांना प्रवेश देता येणार नाही. तसेच चांगले गुण किंवा रँक मिळवून देण्याची हमी देण्यासारखी दिशाभूल करणारी आश्वासनेही देता येणार नाहीत. दरम्यान कोचिंग इन्स्टिट्यूटची एक वेबसाईट तयार करून त्यामध्ये शिक्षकांची पात्रता, शिक्षण, अभ्यासक्रम, अभ्यासक्रम पूर्ण होण्याचा कालावधी, वसतिगृहाची सुविधा आणि आकारले जाणारे शुल्क याची तपशिलावर माहिती द्यावी, असंही गाईडलाईन्समध्ये म्हटलंय. खाजगी कोचिंग क्लासेसमध्ये अव्वाच्या सव्वा पैसे घेतले जातात, मुलांना त्या दर्जाचं शिक्षण दिलं जात नाही, अशा तक्रारी केंद्रीय शिक्षण मंत्रालयाकडे गेल्या होत्या. याची दखल घेऊन हा निर्णय घेण्यात आला. त्यामुळे खाजगी कोचिंग क्लासेस करण्यामध्ये खळबळ माजली आहे. जे नेम मोडतील त्यांच्यावरती कठोर कारवाई करण्याचा इशारा केंद्र सरकारने दिलाय. कोचिंग क्लासेस व इन्स्टिट्यूटमध्ये विद्यार्थ्यांना कोणतीही शिक्षण दिलं जात नाही असा आरोप पालकवर्गांनी केला होता. जे शाळेमध्ये शिकवलं जातं तेच पुन्हा कोचिंग क्लासेसमध्ये शिकवले जातात, पण विद्यार्थ्यांच्या गुणांमध्ये वाढ न झाल्यामुळे हा निर्णय केंद्र सरकारने घेतलाय. यामुळे खाजगी क्लासेसमध्ये पुढे काय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय.
Seva Sadan health plus hospital यामध्ये बायपास सहित सर्व शस्त्रक्रिया, ऑपरेशन थिएटर, सुसज्ज कॅथलॅब, सुसज्ज 28 बेडचे ICU, सर्व शासकीय योजना व सर्व इन्शुरन्स योजना, अनुभवी तज्ज्ञ doctor, free home sample collection, 10 सूट, यामध्ये रक्तलघवी व इतर काही, सुसज्ज स्पेशल रूम, जनरल वॉर्ड, 24 तास ॲम्ब्युलन्स सेवा. सेवा सदन हेल्थ हॉस्पिटल, निरामय रोड, बोरा मार्केट, इचलकरंजी. Phone number 7276748003.